नमस्कार, आता मी आलेलो आहे नेरळ परिसरातील दहिवली या पुलावर आहे. सकाळी पाहायला गेलं तर या पुलावरून पाणी जात होतं नदीचं. नदीला जो पूर आलेला होता त्या पुरामुळे पूर्ण हा ब्रिज जो आहे हा पाण्याखाली गेलेला होता. आणि आता जर परिस्थिती पाहिली तर आता पाणी कमी होत चाललेलं आहे. आता हे पूल पूर्णपणे मोकळा झालेला आहे. परंतु आता जर मगाशी जो सकाळी जो पूर आला होता, एक मिनट थोडं बाजूला, मगाशी जो पूर आला होता तुम्हाला एक दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आपण जी निसर्गाचा ऱ्हास करतो, निसर्गामध्ये जे टाकतो ते निसर्गाने आता पुन्हा मानवाला दिलेलं आहे. त्याची जी दृश्य आहे आपण बघू शकतोय की ते जे पुलावर जे आहे समोर मोठ्या प्रमाणावर बाटल्यांचा खच जो आहे इथे साठलेला आहे. म्हणजे प्लास्टिक असेल, काचेच्या बाटल्या असतील, या पूर्णपणे पुन्हा या पुलावर साठलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला होता आणि पाणी जे आहे पुलाच्या वर आलं होतं. त्यातूनच जे आपण बघितलं तर बाटल्यांचा जो खच आहे या पुलावर साचलेला आहे. पुलाच्या बाजूच्या भागात देखील आहे. हा जो आहे आपण जी निसर्गाची घाण टाकतो, आपल्याला वाटतं की निसर्गात टाकली म्हणजे त्याची विल्हेवाट होईल, परंतु ही जी जी प्लास्टिकची जी घाण आहे याची विल्हेवाट होत नाही आणि ही पुन्हा मानवाच्याच वाट्याला ही घाण येत असते. मोठ्या प्रमाणावर नदीलगत रिसॉर्ट्स असतात जे आहेत, मोठ्या प्रमाणावर काचेच्या बाटल्या असतील, प्लास्टिकच्या बाटल्या असतील, त्यांचा वापर केला जातो पाणी पिण्यासाठी असेल किंवा आपण जर पाहिलं तर इव्हन दारूच्या देखील बाटल्या या ह्याच्यामध्ये ज्या रिकाम्या बाटल्या ज्या टाकलेल्या आहेत आणि या पूर्णपणे या पुलावर साठलेल्या आहेत. आता त्याच बाटल्यांवरून वाहनं देखील जात आहेत. त्या काचेच्या बाटल्या असल्यामुळे त्या काचेच्या बाटल्या देखील इथे फुटत आहेत आणि यामुळे या काचा पडल्यामुळे कोण जो चालत जाणारा प्रवासी असेल या पुलावरून त्याला देखील दुखापत होऊ शकते. अशी परिस्थिती आता जी आहे या दहिवली पुलावर झालेली आहे. आपण पाहू शकताय किती मोठ्या प्रमाणात जी आहे ती घाण जी आहे, बाटल्या ज्या आहेत टाकाऊ तशाच्या तशा टाकून दिलेल्या असतात आणि त्याच बाटल्या आता या परिसरात साठलेल्या आपण दिसू शकतोय. आपण नदीच्या प्रवाहात देखील पाहिलं तर काही बाटल्या ज्या आहेत त्या वाहून जात आहेत, परंतु याचा कुठेही विल्हेवाट लागत नाही. या बाटल्या ज्या आहेत जशाच्या तशा वर्षानुवर्षे या नदीच्या पात्रामध्ये राहतात आणि आता ज्या आहेत या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात आहेत. परंतु असंच जो आता हा जो ब्रिजचा परिसर आहे इथे ज्या साठलेल्या आहेत, आता इथून देखील त्या पुढे जात आहेत, पाण्यात वाहून जातील.
दुसऱ्या परिसरात त्या बाटल्या ज्या आहेत त्या साठतील आणि अशाच प्रकारचा जी प्लास्टिकचा जो कचरा आहे तो त्या ठिकाणी साठणार आहे. आपण जर पाहिलं असेल की सकाळी जे आहे या दहिवली पुलावरून पाणी जात होतं आणि आता पाणी ओसरलंय, मात्र जो निसर्गात तो मनुष्य जो कचरा टाकतो तो कचरा आता पुन्हा मनुष्याच्याच वाटेला आलेला आहे. वाहनं देखील आपण पाहू शकतो, त्या बाटल्या ज्या आहेत तशाच त्यांच्यावरून वाहनं जात आहेत. पुढे जर पाहिलं तर जी एक केबल देखील गेलेली आहे, त्या केबलचा पाईप देखील हा पुलावर आलेला आहे आणि तो पाईपावरून देखील वाहनं जात आहेत. ही जी वायर जी गेलेली आहे त्या वायरवरूनच तशा प्रकारे वाहनं काढली जाते. एकंदरीत संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन कुठेतरी हा परिसर स्वच्छ करायला हवा. जी वायर निघालेली आहे ती वायर देखील बाजूला काढली पाहिजे. तर एकंदरीत ही जी परिस्थिती आहे आता जी आहे नेरळ कळंब राज्यमार्गावरील दहिवली पुलावरील ही परिस्थिती आहे. आता जरी पुराचं जे पाणी जे आहे कमी झालेलं असेल, आपण पाहिलं असेल दरवर्षी पाऊस झाला, मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, हा जो पूल आहे हा पूल नेहमीच हा पूर्णपणे पाण्याखाली जातो आणि वाहनांना देखील आता त्रास होतो. आपण पाहू शकतोय की ही जी पाईपलाईन जी वायर टाकलेली आहे ती मध्ये आलेली होती. आता जे आहेत इथले जे स्थानिक पुढाकार घेऊन ती हटवण्याचा प्रयत्न देखील करतायत, कारण वाहनं जात आहेत, वाहनांचे टायर स्लिप होण्याचा प्रकार देखील होतोय, त्यामुळे कुठेतरी कोणाला देखील दुखापत होऊ शकते. त्याचीच खबरदारी म्हणून आता जे आहेत हे स्थानिक पुढे आलेले आहेत आणि ही जी पाईपलाईन आहे, जी वायर गेलेली आहे त्यामधनं, ते आता कुठेतरी बाजूला करण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल आणि वाहनांना ये जा करण्यासाठी एक चांगला रस्ता मिळेल. हे जे तरुण पाहतोय आपण, मोठे असे हेवी लोखंडी पाईप आहेत ज्यामधून ती वायर गेलेली आहे. कदाचित BSNLची इंटरनेटची वायर असावी ही, आणि ती जी वायर आहे ती पाईपामधून गेली होती आणि पुराच्या पाण्यामुळे ती रस्त्यावर आली होती. आणि हे जे तरुण आहेत, हे जे स्थानिक युवक आहेत इथले, ते आता त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि हे जी रस्ता जो आहे सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. प्रथमतः त्यांना तरी तो रस्ता सुरळीत करू द्या आणि यानंतर ते काय प्रतिसाद देत आहेत ते आपण बोलूयात. दादा, एकंदरीत ही वायर कसली होती आणि काय प्रॉब्लेम होत होता?
प्रॉब्लेम वगैरे काय होत नव्हता. आम्ही सगुणाबागेचे कर्मचारी आहेत.
बरं.
ओके, जस्ट दिसलं कुणाला पडायला नको निघत, पण आता गाडी गेली ती पण तशी जात होती, असं पूर्ण पाईपलाईन घेऊन चालली होती, मग त्यामुळं आम्ही थोडा साईडला करतो, बाकी काही नाही.
म्हणजे पाणी आलं होतं त्यामुळे ती पूर्ण रस्त्यात आली होती.
रस्त्यावरती आली होती. बरोबर.
काय नाव तुमचं?
गजानन राणे.
तुम्ही स्थानिक आहात इथले?
हो, स्थानिक आहे.
म्हणजे तुम्ही स्वतःहून पुढाकार घेतला आणि ती जी पाईप ते गेलेले आहे ते रस्त्यामध्ये आलेले होते आणि तुम्ही सुरळीत केले.
आम्ही सर्वजण सगुणा बागेचे, हे कॅब दिसतात ना, सगुणा बागेचे कर्मचारी आहेत सर्वजण.
तर हे सर्व सगुणा बागेचे कर्मचारी आहेत. खरं तर त्यांचं खूप खूप आपण आभार मानलं पाहिजे की जेणेकरून इथून जे प्रवासी येत आहेत, वाहनं जात आहेत, त्यांना सुरळीत रस्ता मिळावा यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि हा जो रस्ता आहे हा व्यवस्थित येण्या जाण्याकरता आपल्या लोकांसाठी केलेला आहे. खूप खूप धन्यवाद दादा तुमचे. तर आपण पाहू शकताय, अजूनही मागच्या बाजूला पाहिलं तर बाटल्यांचा खच तो अजूनही तसाच आहे. ओंडके देखील वाहून आलेले आहेत. आपण पाहू शकताय, इतकं पाणी होतं की मोठ्या झाडाचे ओंडके देखील इथे अडकलेले आहेत. आता तुम्ही विचार करू शकता की पाण्याचा जो प्रवाह आहे कशा प्रकारे असेल. हा ब्रिज जो आहे हा सकाळी पूर्णपणे पाण्याखाली गेलेला होता. आता पाऊस थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे ब्रिज पूर्ण वरती आलेले आहे, वाहतूक थोड्या प्रमाणात सुरळीत झालेली आहे. परंतु मध्यभागी जो आहे बाटल्यांचा, काचेचा जो कचरा आहे अजूनही तसाच आहे. प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन हा कचरा लवकरात लवकर हटवावा की जेणेकरून कोणतीही दुखापत होणार नाही, कारण त्यामध्ये काचा आहेत. एकंदरीत आपण पाहत होतात Karjat Update. मी आता आहे नेरळ दहिवली येथील पुलावर. पावसाचे अपडेट आपण घेत राहणार आहोत. तुर्तास रजा घेतोय. Karjat Updateच्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.